ही कथा अशा लोकांसाठी आहे जे फक्त सुंदरता पाहून आपला जीवनसाथी निवडतात. एक राजा होता ज्याला आपल्या मुलीचे लग्न एका संस्कारी व्यक्तीशी करायचे होते. म्हणून राजाने एक मोठी मेजवानी ठेवली, ज्यामध्ये बरेच लोक आले. राजाने आपल्या मुलीच्या लग्नासाठी दोन लोकांची निवड केली. त्यापैकी एक सुंदर आणि दुसरा चांगल्या गुणांनी परिपूर्ण होता. राजाला चांगले गुण असलेला मुलगा आवडला, तर राजकन्येला सुंदर दिसणारा. आता निर्णय घेणे अवघड झाले. तेव्हा राजगुरूंनी सांगितले की उद्या पाण्याने भरलेले सोन्याचे भांडे सोबत घेऊन पायी चालत आश्रमात यावे. दुसऱ्या दिवशी राजा आणि कन्या सोन्याचे भांडे घेऊन चालत निघाले. तोच अर्ध्या वाटेत पोचल्यावर त्यांना तहान लागली. त्या भांड्यातून पाणी काढले तेव्हा ते इतकं गरम झालं होतं की ते कोणीही पिऊ शकत नव्हते. थरथरत ते बाबांजवळ पोहोचले. तेव्हा कुणालाही नीट बोलताही येईना. म्हणून बाबा म्हणाले, समोर एक काळ्या मातीचे भांडे आहे. सर्वप्रथम तुम्ही सर्वांनी त्यातले पाणी प्या. पाणी प्यायल्यावर त्यांच्या जीवात जीव आला. मग बाबांनी राजकन्येला समजावले, मुली, तुझ्याकडे सोन्याचे भांडे होते, पण ते तुझी तहान शमवू शकले नाही, कारण त्यात पाणी थंड ठेवण्यासाठी गुणवत्ता नव्हती. ती गुणवत्ता तर मातीच्या भांड्यात असते. तात्पर्य, सौंदर्य हे तात्पुरते आहे, पण संस्कार आयुष्यभर टिकतात. तुम्हाला काय वाटतं, जीवनसाथी निवडताना काय पहावे, सौंदर्य की संस्कार?